नाशिक शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, शरणपूर रोड परिसरातील हॅपी होलाराम कॉलनी येथे शेतकरी वडेवाल्याच्या शाखेचे उद्घाटन विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये फीत कापून करण्यात आले. नाशिक शहरात मिसळ आणि वडेपाव खाणारे खवय्ये तसे जास्तच असल्याने हीच बाब लक्षात घेऊन सौ गौरी गायकवाड आणि प्रज्ञा शिरसाट या दोघींनी मिळून शेतकरी वडेवाला या लोकप्रिय असलेल्या शाखेची फ्रँचायझी घेऊन व्यवसायाला सुरुवात केली आहे. दरम्यान पहिल्याच दिवशी वडेपाव खाणाऱ्या खवय्यांनी एकच गर्दी केली असल्याने शेतकरी वडेवालाच्या शाखेला उदंड प्रतिसाद मिळत असून नाशिक शहरातील नागरिकांनी शेतकरी वडेवालाच्या वड्यांची चव चाखण्यासाठी हॅपी होलाराम कॉलनी येथील शाखेला आवर्जून भेट द्यावी, असे आवाहन संचालिका सौ गौरी गायकवाड आणि प्रज्ञा सिरसाट यांनी केले आहे.
नमस्कार, अ, माझं नाव प्रज्ञा शिरसाट. नमस्कार, माझं गौरी गायकवाड. आम्ही दोघी तुमच्या अ, खवय्यांसाठी एक छान मेजवानी घेऊन येत आहोत आणि शेतकरी वडेवाला अ, शाखा क्रमांक सत्तावीस आम्ही होलाराम कॉलनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, शरणपूर रोड येथे आजच ओपन केलेली आहे. तर तुम्ही सगळ्यांनी या आणि आस्वाद घ्या इथल्या नवनवीन पदार्थांचा आणि टेस्ट कशी वाटली ते सुद्धा आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.
नमस्कार. आज शेतकरी वडेवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये एक नवीन शाखा सुरू झालेली आहे आणि त्याचं उद्घाटन अतिशय दिमाखदार सोहळ्यामध्ये झालेलं आहे. प्रत्येक अं, नाशिककरांना माझी नम्रतेची विनंती आहे की मी आज अं, तिथली चव घेतलेली आहे. पाववडा एक नंबर अप्रतिम आहे आणि अं, समोसा आणि कढीची चव एकदम लाजवाब आहे. प्रत्येक नाशिककरांनी अं, याल तर तुम्ही खूप अं, म्हणजे आनंदी व्हाल, न याल तर फसाल. म्हणून माझी प्रत्येक अ, अ, ग्राहकांना विनंती आहे, नाशिककरांना विनंती आहे की तुम्ही एकदा अवश्य भेट द्या आणि या अप्रतिम अ, चवचा लाभ घ्या. अ, धन्यवाद, एवढंच मी सांगू इच्छितो.
दोन महिलांनी एकत्र येत भाग भांडवल उभे करून शेतकरी वडेवालाच्या शाखेचे उद्घाटन केल्याने नातेवाईक आणि मान्यवरांनी त्यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी तोबा गर्दी केल्याचे चित्र होते. मेट्रो महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक सागर केदारे, नाशिक.